या भागात आपण हडप्पा संस्कृतीमध्ये असलेल्या नगररचनेबद्दल माहिती घेणार आहे. जर तुम्ही हडप्पा संस्कृतीमधील कोणत्याही शहराचं निरीक्षण केलं तर तुमच्या लक्षात येईल, प्रत्येक शहराला दोन भागात विभागण्यात आलेला आहे. शहराचा एक भाग उंचावर आहे तर दुसरा भाग खाली म्हणजे समुद्र सपाटीला संलग्न असा आहे. यामधला जो उंचावरचा भाग आहे तो मुख्यतः पश्चिमी भागात आहे. याला आपण सिटाडेल म्हणजे याला आपण गड म्हणू शकतो. आणि पूर्वेकडे जो भाग आहे तो शहराचा सकल भाग आहे. या भागात सामान्य नागरिक राहत होते. जर आपण या शहरांचं निरीक्षण केलं तर पश्चिमेला उंच भाग, ज्या भागात प्रशासकीय इमारती असाव्यात, आणि पूर्वेला सामान्य नागरिकांच्या वस्त्या. या पूर्व भागात एक मार्केट यार्ड असायचं. या भागातील घरे ही व्यवस्थित नियोजनबद्ध पद्धतीने बांधलेली होती. या शहरातील रस्ते एकमेकांना तंतोतंत काटकोनामध्ये छेदायचे. याशिवाय या वस्त्यांच्या मधोमध जे मार्केट आहे त्या मार्केटपर्यंत पोहोचण्यासाठी चारही बाजूंनी महामार्ग बनवण्यात आलेला होता. आता या नकाशात जर बघितलं तर निळ्या रंगाने जो भाग दाखवलेला आहे तर ते घरांचे दरवाजे आहेत. कोणत्याच घराचे दरवाजे हे मुख्य रस्त्याच्या दिशेने नाहीत. हडप्पा संस्कृतीतील घरे ही वेगवेगळ्या आकाराची होती. काही मोठी होती तर काही लहान होती. हा, पण जास्तीत जास्त घरे ही एकाच खोलीची होती. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे या घरांना बांधण्यासाठी भाजक्या आणि पक्क्या विटांचा वापर करण्यात आलेला आहे. या विटा एकाच आकाराच्या आढळलेल्या आहेत. 7 बाय 14 बाय 28 सेंटीमीटरच्या या विटा आहेत. पण किल्ले बांधण्यासाठी वेगवेगळ्या आकारांचा विटांचा वापर झालेला दिसून येतो. या विटा एकत्रित राहण्यासाठी आता सिमेंटप्रमाणे जिप्समचा, चून खडकांचा वापर करण्यात आलेला आहे. जर हडप्पा संस्कृतीच्या घरांची तुलना इजिप्शियन सभ्यतेशी केली तर इजिप्शियन संस्कृतीतील घरांचे बांधकाम हे कच्च्या विटांचे होते. आणि जरी आता हडप्पा संस्कृतीची मेसोपोटामिया सभ्यतेशी तुलना केली तर येथे भाजक्या आणि पक्क्या विटांचा वापर झालेला दिसून येतो, पण खूप कमी प्रमाणावर. यामुळेच हडप्पा संस्कृती ही इतरांपेक्षा वेगळी दिसून येते. यामध्ये अजून एक गोष्ट आढळते, काही घरांच्या भिंती या खूप जाड आहेत. आता पुरातत्वशास्त्रज्ञांच्या मते काही घरे ही दोन मजलीसुद्धा असावीत. काही ठिकाणी तर वरती जाण्यासाठी पायऱ्यासुद्धा आढळलेल्या आहेत. या घरांची जमीन ही मानवाने खणून कठीण केलेली होती आणि छत हे जवळजवळ 3 मीटर उंच होते. याला लाकडी आवरण दिलेले असायचे. या लाकडी आवरणाला हिंदीमध्ये बल्ली म्हटलं जायचं आणि मराठीमध्ये आपण याला माळा म्हणतो. आजही जुन्या घरांमध्ये असा लाकडाचा माळा दिसून येतो. याशिवाय जवळजवळ सर्व घरांना स्वतःची विहीर असायची. प्रत्येक घरात स्नानगृहसुद्धा होतं. या स्नानगृहांचा तळ भाजक्या आणि पक्क्या विटांनी बांधलेला असायचा. या विटांची रचना बारकाईने केलेली होती. स्नानगृहातील विटांना योग्य तो स्लोप दिलेला असायचा, जेणेकरून सांडपाणी बाहेर जाईल.
हा, पण हे सांडपाणी उघड्यावर सोडण्यात आलं नव्हतं. हडप्पा संस्कृतीचे हे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. यांची सांडपाण्याची व्यवस्था ही बरीच आधुनिक होती. यांनी मुख्य रस्त्याच्या दोन्ही बाजूला गटारी खोदल्या होत्या. सर्व पाणी शेवटी येऊन या मोठ्या नाल्यांना मिळायचं आणि या गटारी उघड्या नव्हत्या. त्यावेळी त्यांनी अंडरग्राऊंड नाल्यांची व्यवस्था केली होती. वेळोवेळी गरजेप्रमाणे या गटारींना उघडण्याची सुविधासुद्धा उपलब्ध होती. शहराचा सकल भाग म्हणजे खालच्या भागात नगररचना कोणत्या प्रकारची होती हे आता आपण समजून घेतलेलं आहे. आता उंचावरच्या भागात कोणत्या प्रकारचं शहर नियोजन होतं हे बघूया. या भागात प्रामुख्याने शहरातील महत्त्वाच्या इमारती होत्या, म्हणजे प्रशासकीय इमारती. या भागाला ॲक्रोपोलिससुद्धा म्हटलं जायचं. या भागात सत्तेत असलेल्या मंडळींची राहण्याची व्यवस्था करण्यात आली होती. या इमारतींना मोठी तटबंदी असायची. या इमारतींमध्ये प्रवेश करण्यास निर्बंध असायचे. सामान्य माणसांना विनापरवानगी या ठिकाणी प्रवेश करण्यास मज्जाव होता. आणि या भागातच अन्नधान्य साठवण्यासाठी मोठमोठी धान्याची कोठारीसुद्धा होती. धान्याची कोठारीसुद्धा थोड्या उंचावर बांधलेली असायची. धान्याला कीड लागू नये म्हणून काळजी घेण्यात आली होती. हवा खेळती राहावी म्हणून एअरडक्टसुद्धा पाडण्यात आले होते. याशिवाय या ठिकाणी सार्वजनिक स्नानगृहेसुद्धा सापडतात. यावरून हडप्पा संस्कृतीमधले लोक हे सार्वजनिक स्वच्छतेला किती महत्त्व द्यायचे याची आपल्याला जाणीव होते. यानंतर आपण मोहेंजोदारोबद्दल जाणून घेऊया. आता आणखी एक महत्त्वाची गोष्ट, ती म्हणजे हडप्पा संस्कृतीचे उत्खनन करताना त्यावेळी मंदिरे अस्तित्वात होती याबद्दलचे पुरावे सापडत नाहीत, तर तत्कालीन संस्कृतींमध्ये मंदिर असल्याचे पुरावे सापडतात. तर आत्तापर्यंत आपण हडप्पा संस्कृतीच्या नगररचनेबद्दल माहिती घेतलेली आहे. पुढील भागात आपण इतर संस्कृतींबद्दल अभ्यास करूया. I hope हा व्हिडिओ आपल्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह असेल. प्राचीन भारताच्या इतिहासातील अशाच घटनांना समजून घेण्यासाठी बुक्स दावा प्लेलिस्टला फॉलो करा. Thank you for watching and supporting Books Dawa.